रामटेक तालुक्याअंतर्गत येत असलेल्या खिंडसी तलावात नागपूर येथील रामसुमेर बाबा नगर येथील रहिवासी सकाळी 11 वाजता जिम ट्रेनरने उडी मारून आत्महत्या केली. सायंकाळी 5 वाजता मृतदेह रामटेक पोलिसांनी ताब्यात घेतला. मृतदेह खिंडसी तलावातून जप्त करण्यात आला आहे. मृताचे नाव बिपिन मोतीराम चावले व 31 वर्ष, रामसुमेर बाबानगर, नागपूर आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामसुमेर बाबा नगर येथील रहिवासी बिपिन चावले हे अनेक वेळा रागाच्या भरात घरातून निघून जात होते. त्यामुळे शांतीनगर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. त्याबाबत मिशिगन क्रमांक 22/2024 शांतीनगर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. मंगळवारीही संतापलेल्या मृताने सकाळी 9 वाजता घरातून बाहेर पडून खिंडसी तलावात उडी घेऊन आत्महत्या केली. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास खिंडसी तलावात एक मृतदेह तरंगताना दिसला. याबाबतची माहिती रामटेक पोलिसांना देण्यात आली असून बिपिन चावले असे मृतदेहाची ओळख पटली आहे. पोलिसांनी स्थानिक गोताखोर आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहेत. Vidarbha news bureau, Nagpur.